नमस्कार, मी M C G M Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे जे काही इंटरनल भरती निघाली होती त्यामध्ये ड्रायव्हर पदाची जवळपास सहा साडेसहाशे प्लस व्हॅकन्सी निघाल्या होत्या. तर त्या सा साडेसहाशे प्लस व्हॅकन्सीची जी काही सॅलरी स्लिप कशा प्रकारे असू शकते त्या संदर्भात हा व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. चला तर आपण सॅलरी स्लिपकडे जाऊया आणि बघूया कशा प्रकारची सॅलरी स्लिप असते. इथे बघू येथे बघू शकता आपण मुंबई महानगरपालिकेची जी काही सॅलरी स्लिप आहे ती मी तुम्हाला दिलेली आहे. यामध्ये सर्वात वर जी काय असतं ते तुमची बेसिक इन्फॉर्मेशन म्हणजेच काय असणार आहे तर मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि तुमचा जो काही मंथ असणार आहे त्याची माहिती असणार आहे. त्यानंतर बघू शकता की तुमचं जे काही ई सी नंबर इथे असतो, तुमची पोझिशन, पॅन कार्ड नंबर, बँकेचं डिटेल्स इथे तुमची माहिती असते. त्यानंतर तुमचं नाव इथे असते, तुमचं पद काय, ड्रायव्हर पद आहे ते, त्यानंतर आधार कार्डचा नंबर, डी सी वनचे कर्मचारी ते, त्यानंतर लोकेशन, तुमचं डिपार्टमेंटचं नाव आणि अकाउंट नंबर आणि महिना किती दिवसाचा आहे, तीस दिवसाचा, एकतीस दिवसाचा आहे, ती ही बेसिक माहिती वर तुम्हाला दिलेली असणार आहे. त्यानंतर जे काही ड्रायव्हर पदाचे बेसिक असते ते वीस हजार सातशे रुपये असणार आहे आणि जो काही डी ए सद्यस्थितीत जो काही महागाई भत्ता आहे तो त्रेपन्न टक्के आहे, तर त्या हिशोबानुसारच आपण कॅल्क्युलेट केलेले आहे. त्यानुसार तुम्हाला दहा हजार नऊशे एकाहत्तर रुपये मिळणार. ट्रॅव्हलिंग अलाउन्स हा सद्यस्थितीत हजार रुपये आहेत आणि एच आर ए हा तुमच्या बेसिकच्या तीस टक्के भेटत असतो, तर तो होणार सहा हजार दोनशे वीस रुपये. अशा प्रकारे तुम्हाला टोटल सॅलरी इन हँड भेट टोटल सॅलरी भेटणार अडतीस हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये. त्यानंतर कटिंग बघूया आपण, तुमची सॅलरीमधून किती कटिंग होणार. त्यानंतर कटिंगमध्ये बघू शकता आपण की दोनशे रुपये तुमचा प्रोफेशनल टॅक्स हा कटत असतो. त्यानंतर डी सी वन म्हणजे जे काही नवीन कर्मचारी लागतात त्यांना डी सी वनची कटिंग होत असते, ती तीन हजार एकशे सदुसष्ट रुपये कटणार. तर तुमचा बेसिक आणि डी ए याची मिळून जी कॅल्क्युलेशन होणार त्याच्या दहा टक्के अमाऊंट कट होते आणि जे काही गव्हर्नमेंट असते ते तुम्हाला चौदा टक्के तुमच्या डी सी वनमध्ये जमा करत असते. अशा प्रकारे तुम्हाला नंतर भविष्यामध्ये पेन्शन मिळणार ते त्या संदर्भात आहे त्यांनी केलेलं आहे. तर दहा टक्के तुमच्या हे डी सी वनचे कट होणार. त्यानंतर टोटल तुमचे कट होणार तीन हजार तीनशे सदुसष्ट रुपये आणि इन हँड तुम्हाला भेटणार पस्तीस हजार पाचशे चौदा रुपये. म्हणजे जे काही कर्मचारी ड्रायव्हर म्हणून लागणार आहेत त्यांची बेसिक सॅलरी फर्स्ट पेमेंट किती असणार आहे, पस्तीस हजार पाचशे चौदा रुपये इन हँड. पहिली सॅलरी एवढी त्यांच्या इन हँड भेटणार आहेत. तर अशा प्रकारची माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच मी आपले जे काही बी एम सीचे मागील महिन्यात सर्क्युलर आले त्यावर व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.